आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. रिक्षांची कागदपत्रे वैध करण्यासाठी अजून सहा महिन्यांच्या मुदतीची मिरज रिक्षा संघटनेकडून वाहतूक नियंत्रण शाखेला मागणी. मुदतीदरम्यान रिक्षावर कारवाई करू नये यासाठी वाहतूक नियंत्रण शाखा यांना निवेदन. मिरज शहरात कागदपत्रे वैध नसलेल्या रिक्षा चालकांवर मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखेने सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी कारवाईचा सपाटा लावत असताना मिरज शहरातील सांगली जिल्हा प्रवासी वाहतूक ऑटो रिक्षा संघटना, संभाजी ब्रिगेड वाहतूक रिक्षा संघटना आणि मिरज रेल्वे जंक्शन रिक्षा संघटना या तिन्ही संघटनांनी एकत्रितपणे येत मिरज वाहतूक नियंत्रण शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना रिक्षाची कागदपत्रे वैध करण्यासाठी अतिरिक्त मुदत मागितली आहे. त्या दरम्यान अशा रिक्षा चालकांवर कारवाई न करण्याची निवेदनाद्वारे विनंती केली आहे. कोरोना काळात रिक्षा एकाच जागी थांबल्या होत्या, त्यामुळे अनेक रिक्षा चालकांची बँक कर्ज प्रकरणे थकीत आहेत. त्यामुळे बँकेचे पत्र मिळत नाही. बँकेच्या पत्राशिवाय परमिट मिळत नसल्याने अशा तांत्रिक अडचणीमुळे पासिंग होऊ शकले नाही. त्यामुळे रिक्षा चालकांना सहा महिन्यांची मुदत मिळावी अशी विनंती निवेदनाद्वारे देण्यात आली आहे.
आज वाहतूक साहेबांना मिरज मिरज शहर वाहतूक साहेब साहेबांना आज आम्ही एक विनंती अर्ज दिलेला आहे. त्यात मजकूर असा आहे की काही इतर संघटनेनं इथं साहेबांना अर्ज दिले होते की त्यात असा मजकूर होता की विदाऊट लायसन बॅच आणि विदाऊट परमिट याच्यावर कारवाई करा. साहेब, विदाऊट लायसन बॅच व विदाऊट परमिटवर न कारवाई करता काही परमिट म्हणजे काही रिक्षांना इन्शुरन्स संपलेलं असते तांत्रिक अडचणामुळे, पासिंग फिटनेस नाही, असल्या रिक्षावर कारवाई व्हायला लागल्या. हे कारवाई थांबवावी म्हणून आज आम्ही साहेबांना विनंती अर्ज केलेला आहे.